मोटेवाडी तालुका जत येथील युवकाची मोटरसायकल घसरून झालेल्या अपघातात युवकाचा जागीच मृत्यू झाला. मयत युवक बाळासो रामा मोटे वय 34 असे त्याचे नाव आहे. ही घटना बुधवार दिनांक 1 मे रोजी आसंगी तुर्क रस्त्यावर पांढरेवाडी तालुका जत येथील संतोष कोकरे यांच्या घराच्या पाठीमागे पहाटे 4 वाजता घडली. उमदी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद झाली आहे. पूर्व भागातील मोटेवाडी येथील बाळासो रामा मोटे हे मुकादम म्हणून काम करीत होते. घरात रात्री किरकोळ वाद झाला होता. पहाटे घरातून मोटरसायकलने दरीबडचीला नातेवाईकांकडे भरधाव वेगाने जात होते. गावापासून 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या पांढरेवाडी येथील संतोष कोकरे यांच्या घराच्या पाठीमागे मोटरसायकलचा ताबा सुटल्याने घसरली. डोक्याला गंभीर दुखापत झाली. डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. पहाटेची वेळ असल्याने वेळेत उपचार मिळाले नाहीत, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात आई-वडील, पत्नी, मुले असा परिवार आहे. पोलीस पाटील धर्मराज बाळप्पा शिंदे वय 46 राहणार पांढरेवाडी तालुका जत यांनी फोनद्वारे फिर्याद दिली. पुढील तपास पोलीस नाईक रामराव बन्नेनवार करीत आहेत.